अलीकडच्या काळात खरा उपवास कुठे आहे? प्रत्येक घरामध्ये सासू सुनेची भांडण, इतकी कोपाला गेली, इतकी कोपाला गेली, सासू सुनेची भांडण, वर फटकल तोंडान, सासूने सुनेच्या कानाखाली मारली, सून पण सासूला उलट बोलली. बरोबर ना महिला मंडळ? प्रत्येक सासूने जर त्या सुनेला मान सन्मानानं वागवलं तर खरी जगदंबा ती आहे. आणि सुनेनं सुद्धा सासूचा आदर सत्कार केला तर खरी जग-, जगदंबा कोण आहे? खरंच सांगायचं झालं तर ती देवी माता प्रत्येक घरामध्ये सासूच्या रूपात आहे, सुनेच्या रूपात आहे, बहिणीच्या रूपात आहे, नंदेच्या रूपात आहे आणि जावेच्या रूपात आहे, हे आपल्याला कळत नाही. खरी नवरात्र केव्हा साजरी होईल? ज्यावेळी एकमेकींना प्रेमानं मायेनं आपण जपणार, तिचा आदर ठेवणार, तेव्हा खरी नवरात्र साजरी होईल. आज अवघ्या महाराष्ट्रामध्ये एखाद्या मुलीवरती अन्याय होतो, अत्याचार होतो, बलात्कार होतो आणि आपण नवरात्र साजरा करतो. ज्यावेळी ह्या जगातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या गोष्टी बंद होतील, कुठेतरी कोपल्या जातील, तेव्हा खरी नवरात्र साजरी. म्हणून आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे.